Kiran Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाचणीच्या पिठापासून अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा पदार्थ बनवणार आहोत. कधी चपाती बनवायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे हा पदार्थ तुम्ही बनवा. तर मी इथे घेतले एक वाटी नाचणीचं पीठ, पाऊण वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी मी घेतलाय रवा. रवा कुठलाही घ्या, जाड बारीक जो असेल तो. तर आता हे तिन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्याकरता मी घेतलं एक बाऊल आणि या बाऊलमध्ये आपण हे सर्व मिक्स करायचं. नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि रवा हे सर्व आपण बाऊलमध्ये घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार. आणि हे तिन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तिन्ही पीठ आहेत ते सर्व व्यवस्थित मिक्स होतील. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे पाणी. तर पाणी अगदी खूप घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आणि फिरवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. सुरुवातीला अगदी पूर्ण पाणी घातलं तर कसं होईल, त्याच्या गुठळ्या होतील. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ना नाचणीचं पीठ किंवा नाचणी हे किती पौष्टिक आहे, किती हेल्दी आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. वेगळं असं सांगायची काही गरज नाही आहे. आणि नाचणी खायला सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यामुळे असा हा पदार्थ बनवा, सहज खातील सगळे आणि खूप हेल्दी आहे, शिवाय टेस्टी पण आहे. तर इथे पीठ मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ आपण एक पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूया, कारण रवा घातलाय, रवा छान फुलायला हवा, छान असा मुरायला हवा. तर पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. एकदा परत आपण मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता रवा छान असा फुलला आहे, त्यामुळे हे पीठ आहे ते थोडं घट्ट झालं आहे. तर आता आपण यात पाणी घालायचं आणि पाणी घालून हे परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ताक जसं असतं त्याप्रमाणे तेवढं पातळ आपल्याला हे करायचं आहे. घट्ट करायचं नाही, घट्ट अजिबात करायचं नाही, पातळ करायचं, मस्त असं रसरशीत छान असं पातळ करायचं. तर इथेच पाणी घालून मी मस्त असं पातळ करून घेतलेलं आहे. गॅसवर तवा ठेवला आहे, नॉनस्टिक तवा आहे. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तेल घालायचं आणि छान असं तव्यावर पसरून घ्यायचं आणि तवा छान मस्त असा गरम करायचा. तवा छान गरम व्हायला हवा. हाताला अशी वाफ लागली की समजायचं तवा छान असा गरम झाला आहे. पीठ एकदा परत फिरवून घेऊया. असंच ठेवलं की काय होतं, रवा आणि पीठ खाली तळाला जातं आणि वरचेवर तेवढं पाणी राहतं. त्यामुळे तव्यावर टाकायच्या आधी एकदा हे पीठ आपण मस्त असं हलवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आणि आता आपण हे तव्यावर ओतायचं. तर तवा छान गरम करायचा. तवा छान गरम झाला तरच छान अशी जाळी येणार, नाहीतर जाळी येणार नाही. आणि मस्त तव्यावर आपण हे पीठ पसरून घ्यायचं. त्याकरता पीठ अगदी पातळ करायचं, घट्ट करायचं नाही. घट्ट केलं तरी पण जाळी येणार नाही व्यवस्थित, त्यामुळे पीठ मस्त असं पातळ करायचं.
आता हे तुम्ही एक तीस सेकंदाकरता झाकण ठेवू शकता, नाही झाकलं तरीही चालेल. तर आता दीड ते दोन मिनिट आपण असंच गॅसवर ठेवूया. गॅस मिडियम करायची. आता वाटलं तर थोडंसं त्यावर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. नॉनस्टिक आहे त्यामुळे जास्त तेलाची आपल्याला गरज नाही आहे. तर दीड ते दोन मिनिट आपण हे असंच ठेवायचं गॅसवर, छान असं भाजून घ्यायचं, छान असं शेकून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असं कलर आला आहे आणि छान अशी जाळी आलेली आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया. कधी चपाती कं करायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे हे नाचणीच्या पिठाचा पदार्थ बनवा, खूप टेस्टी आहे आणि हेल्दी आहे. आणि दुसरासुद्धा आपण असाच करून घेऊया. तर नाचणीच्या भाकरी खायला सहसा कंटाळा येतो, मुलं तर अजिबात खायला नको म्हणतात. तर अशा प्रकारे नाचणीचा हा पदार्थ बनवा, मुलांना समजणार नाही की नाचणीचा आहे. शिवाय असा हा पदार्थ बनवून सोबत चटणी बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये दिले तरीही मुलं सहज खातील, त्यांना कळणारही नाही की नाचणीचा पदार्थ आहे. तर दुसरासुद्धा आपला असाच छान मस्त असा तयार झालेला आहे. एक तीस सेकंदाकरता मी झाकून ठेवलं होतं. झाकून काढल्यानंतर परत दोन ते दीड मिनिट आपण हे मस्त असं भाजून घ्यायचं आणि दुसरंसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. छान रंग आलाय, छान जाळी आली आणि आता आपण हे काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपण दोन तीन मस्त असे बनवून घेऊया. तर झटपट अगदी पंधरा मिनिटात आपला हा पदार्थ बनतो. मस्त असे जाळीदार मऊ लुसलुशीत नाचणीचे घावणे सकाळच्या नाश्त्याला बनवा, कारण सहज होतो. सकाळी रोज आपल्याला घाई असते आणि शिवाय मुलांना रोज काय टिफिनमध्ये द्यायचा हा सुद्धा प्रश्न असतो. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे अगदी नरम आपले घावणे तयार झालेले आहेत आणि छान अशी जाळी आलेली आहे. आता हे झा घावणे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. बघा किती नरम झालेले आहेत. भाजीसोबत, व्हेज नॉनव्हेज कशासोबतही खाऊ शकता, कशासोबतही खूप छान लागतात खायला. सुरेख रंग आलाय, जाळी आली आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे. तर झटपट ही रेसिपी तुम्ही बनवा. अगदी पंधरा मिनिटात होणारी आहे, पंधरा ते वीस मिनिटात होणारी आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी बघण्याकरता Kiran Recipe बघत राहा. धन्यवाद.